डायरेक्ट ब्रशने का? आता मी तेच विचारणार होते की हे स्केचनं केलेलं आहे की. वाव, तुझ्याकडे बहुतेक ना ते जीन्स आलेत आजोबांचे.
ही माझी तयारी चालू आहे हळदी कुंकवासाठी आणि माझं हळदी कुंकू आहे आणि हे हळदी कुंकू फक्त माझंच नाही तर आम्हा 9 जणींच्या ग्रुपचं हळदी कुंकू असणार आहे. त्यामध्ये एक सेल्फीची फ्रेम बनवायची मी आणि कल्पनाने ठरवलं होतं. तर तशी आयडिया तिला एक भेटली होती, तर त्याप्रमाणे आम्ही इकडे बनवायचा प्रयत्न करत आहोत. या अगोदर मी आणि कल्पनाने बसून फ्रेम बनवली. इथे तुम्ही बघू शकता की खूप सारा पसारा पडला आहे, तर तो त्याचाच आहे. तिचे क्लासेस असतात, ती ऑनलाईन क्लासेस घेते, त्यामुळे ती क्लाससाठी गेली आता. आणि मला वेळ होता तर इकडे एक गुलाबाचं फूल बनवते आहे. एक बऱ्यापैकी मोठ्या आकाराचं हे गुलाबाचं फूल बनणार आहे, त्याच्याच ह्या पाकळ्या बनवायचं काम माझं चालू आहे. अशा प्रकारचा क्राफ्ट मी माझ्या जुन्या घरी गणपती डेकोरेशनसाठी बनवायची. तर आता पाकळ्या बनवून झाल्या आहेत. पेन्सिलनी त्याला साईडनी असं ज्या काही पाकळ्या असतात त्या फोल्ड करायच्या असतात, पण मी पेननीच करते इकडे. आणि बघू शकता की किती छान प्रकारे गुलाबाच्या पाकळ्या बनत आहेत. अशा प्रकारचं गुलाबाचं फूल पर्सनली मला खूप आवडतं, ते दिसायला छान दिसतं आणि खूप साऱ्या पाकळ्या दिसतात त्याला. कल्पना म्हणत होती की ते एक वेगळ्या पद्धतीचं सर्कलवालं, पण ते मला नव्हतं जमत, म्हणून मी हे अशा पद्धतीनंच बनवायचं प्रेफर केलं. हां, पण असं गुलाबाचं फूल बनवायला खूप सारा वेळसुद्धा जातो आणि फ्रेमसाठी तर आम्हा दोघींना 12 ते 2 इतका सारा वेळ गेला, कारण आता सवय उरली नाही अशी काही कामं करण्याची. मुलं जशी फटाफट करतात क्राफ्ट्स, तसं आपल्याला थोडासा वेळ लागतो. तर बघू शकता इकडे किती सुंदर असं हे रेड रोज बनलं आहे. मला तर खूप आवडलं आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. ही माझी कलाकृती आणि कसलं क्यूट दिसतंय ते. हां, आपण घराचा अवतार तितकाच खराब करून ठेवला आहे आम्ही. ठीक आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलं की हळदी कुंकू आहे माझं, माझ्या इतर मैत्रिणींसोबतचं. आम्ही ग्रुपने हळदी कुंकू करतोय, तर त्यासाठीचीच तयारी, अगदी सुरुवातीची तयारी ना मी शूट करायलाच विसरले. मी आणि कल्पनाने मिळून एक छान अशी फ्रेम बनवली आहे आणि आम्ही ना सेल्फीसाठी ही फ्रेम बनवतोय आणि त्याचं अर्धं काम आम्ही करतोय आणि अर्धं काम आमची एक मैत्रीण शीतल, तर शीतल परचुरे तिचे वडील करणार आहेत. ते ॲक्च्युली आर्टिस्ट आहेत, खूप छान ड्रॉइंग्स काढतात. नुकतंच त्यांनी शीतलच्या गॅलरीमध्ये पण सुंदर असं ड्रॉइंग काढलं आहे, तर ते आम्हाला मदत करणार आहेत. तर एक सुंदर असं लेडीचं चित्र काढून पतंगाच्या शेपचं मी कट करून दिलं आहे त्यांना कार्डबोर्ड.
आणि मी आणि कल्पना जाऊन ते त्यांना देऊन आलो. तर आता उरलेलं अर्धं काम कोट्स लिहिणे, ती लेडी काढणे ते करणार आहेत. आणि मी एक छान असं रोज बनवला, तुम्ही बघितलं. कल्पना क्लासेस घेते, तर तिचे क्लासेस चालू झाले होते म्हणून मी एकटीनंच ते फूल बनवलं. पण सुरुवातीला आम्ही दोघींनी छान अशी ती फ्रेम बनवली होती. आणि आता जवळपास 2:45 होत आले आहेत. संध्याकाळी मला ना कल्याणीला भेटायचं आहे आज. आज मी खूप दिवसांनी तिला भेटणार आहे. तिच्यासोबत निघाली मी एका ठिकाणी आणि जाता जाता साड्या द्यायच्या आहेत पिकोफॉलला. तर खूप सारे काम आहे आणि इथून पुढचं मी आजचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. दुपारचे 4:30 होत आले आहेत आणि ना आज माझ्या बाबतीत एक वेगळाच प्रॉब्लेम झाला आहे. तर तुमच्या बाबतीत कधी होतं का असं? मोबाईलचा रिचार्ज आज माझा संपला आहे. पहिलं ना पूर्वी माझं होतं पोस्टपेड कार्ड, मी नंतर त्याला प्रीपेड करून घेतलं होतं. तर घरात असताना वायफायमुळं इतकी सवय झाली आहे त्या वायफायची की म्हटलं जाऊ दे, थोड्या वेळाने करू, थोड्या वेळाने करू रिचार्ज. आजचा दिवस आहे तर आजच्या दिवसाचाही फायदा घेऊया आणि करूया नंतर दिवस संपताना. आणि दुपारी लाईट गेली आहे. इतकं हात मोडल्यासारखं झाला ना की काहीच करू शकत नाही आहे. आणि आता रिचार्ज पण नाही आहे मोबाईल आणि आता मला बाहेर जायचं आहे आणि ॲज युजल मला कॅश ठेवायची जवळ सवय नाही आहे. तर आता गुगल पेसाठी तरी रिचार्ज हवाच. तर आता काय करते, बाजूलाच जाते कल्पनाकडे. तिचा क्लास चालू असेल मे बी, नसेल तर ठीक आहे, असेल तर सार्थकच्या मोबाईलवरून आता आहोंना कॉल करावा लागेल आणि रिचार्ज करून घ्यावा लागेल. चला मग, खूप दिवसांनी आज मी कल्याणीला भेटणार आहे. हां, इथे थांबली आहे कारण मागे ना एक मेघा नावाचं दुकान आहे इथे, तर तिथे साडी माझी आणि कल्पनाची पिको फॉल करायला खूप दिवसांपासून द्यायची पेंडिंग राहिली आहे. मी तिला म्हटलं तू देऊ नकोस, मी देते, आणि अजून ती माझ्याकडेच आहे. चला मग जाता जाता हे पण काम एक करून घेते आणि निघते पुढे. हे इथं शॉप आहे, मेघा लेडीज टेलर. मॅचिंग अय्या, तिघी पण मॅचिंग. नाही, तू स्काय ब्ल्यू आहेस.
ब्लू आहे. चालेल चालेल, बाय. हा हा.
रिया, मी गोरी दिसायला लागली बघ. <laughs> अगं इतके पिंपल झालेत ना कल्याणी, मी झाकून आली आहे माहितीये.
मला पण आहे बघ इथे इथे.
तुला कमी आहेत, माझं बघा. अगं मी केसच नाही विंचरले. हे आहेत शीतलचे बाबा. आणि मी जसं की तुम्हाला म्हटलं की मी एक रोज फूल बनवलंय ना, गुलाबाचं फूल, तर फ्रेम ही जस्ट ही ओबडधोबड फ्रेम दिसते ना, ही मी आणि कल्पनानी बनवली होती. पण ह्या फ्रेमला आता छान रूप या काकांनी दिलंय. तर आता मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानी की किती सुंदर आणि किती छान लिहिले त्यांनी. आणि शीतल इथे उभी आहे ना, हिचे बाबा आहेत ते. आणि शीतल सांगत होती की अगदी कमी वेळात त्यांनी हे कंप्लीट केलेलं आहे. तर यांच्यामुळे उद्या आमच्या हळदी कुंकवाला खूप मज्जा येणार आहे आणि मेन म्हणजे काय म्हणतात ते, शोभा येणार आहे. चला आता आपण काकांच्याकडून बघूया की कसं कसं आणि काय काय त्यांनी लिहिलंय आणि किती छान लिहिलंय.
डायरेक्ट ब्रश ना.
डायरेक्ट ब्रशने का? आता मी तेच विचारणार होते की हे स्केचनं केलेलं आहे की. किती सुंदर, मस्त. आमचा हळदी कुंकू युनिक होणार आहे. <laughs> Thank you, thank you काका. आणि अजून हे दाखवा, हे हे लिहिलेलं, हे पण ब्रशने लिहिलं का तुम्ही?
डायरेक्ट ब्रश कुठं टाकलेलं नाही.
आकावा वगैरे असं काही लागलंच नाही?
काहीच नाही.
खूप सुंदर.
हे एवढं मेजरमेंट परफेक्ट. सुस्वागतम. हे तुम्ही मनानेच केलंय, thank you. <laughs> हे आम्ही विसरलो होतो, आपण म्हटलं नव्हतं ना हे
मगाशी बोलले ना की ते पेपर असेल तर मी करेल extra.
करतो म्हणून. Thank you, thank you. आम्ही सांगितलं होतं त्यापेक्षा तुम्ही खूप जास्त आम्हाला करून दिल्याबद्दल thank you. आणि हे इकडे इकडे बघा.
चार्ज घेणार ते.
<laughs> चला चला, तुम्ही काय म्हणेल ते चार्ज.
ए, हिने पण मदत केली का?
हा श्रिया, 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 आता श्रियाचा नंबर आहे. श्रिया, तुझं दाखव बाळा, बघूया. वाव, तुझ्याकडे बहुतेक ना ते जीन्स आलेत आजोबांचे. मुलीकडे नाही पण नातीकडे आलेले आहेत.
नाही, दोघीकडे आले.
आणि ही पण आर्टिस्ट बनणार आहे. हा, म्हणजे दोन्ही नातींकडे का तुम्ही शीतल बद्दल बोलताय?
दोघीकडे पण आले. ते छोटी सुद्धा रंग येते, छोटी सुद्धा रंग येते ना.
Okay okay okay, Manu.
म्हणून पण रंग येते.
आणि हिनं हिचं नाव पण लिहिलंय खाली, श्रिया. Thank you Shriya, तुझा पण हातभार लागलाय आईच्या हळदी कुंकवाला. आणि हिच्याकडे गेस्ट आले आहेत आणि ही आहे शीतल. Thank you ग शीतल. आणि बाबा उद्या पण असणार आहे तुम्ही.
हो, चालेल.
चला, thank you. तुम्ही पाहिलं की मैत्रिणीच्या वडिलांनी किती छान ते बनवून दिलं आहे.
अजून एक पिन होती ना रे.
आता उरलेलं थोडंफार त्याचं जे काही काम आहे ना ते आम्ही नंतर करणार आहे. 9 वाजता हळदी कुंकवासाठी आम्ही काही प्लांट्स ठरवले आहेत, तर ते प्लांट्स आणायला जायचे आहेत. दोघं तिघं जण कार घेऊन जायचं ठरलंय. आत्ता जस्ट मी घरी आले, बघतीये तर गेली 3 दिवस झालं आमच्या घरी PC दुरुस्ती सुरू आहे. 2 वेळा त्या शॉपमध्ये जाऊन आले. आता पुन्हा घरी येऊन मी बघते तर ऑफिसच्याच कपड्यांवर जस्ट शर्ट काढलाय आणि पॅन्टवरतीच इकडे PC दुरुस्ती आहे. दाखवते मी तुम्हाला. बरं, आता स्वयंपाक काय करायचंय मग? काय झालं पीसीला?
कनेक्शन थोडं लूज आहे वायरचं, ते थोडं लूज झालं, ते टाईट करतोय. प्रितीश, काय? इकडे.
2 भाकरी बनवल्या आल्यानंतर, मस्त देवाची गाणी लावली होती. आणि आता पटकन जेवायचं, ओटा आवरायचा, भांडी धुवायची आणि प्लांट्स आणायला निघायचं. 9 वाजता जायचं असं ठरलंय. तर असा हा माझा दिवस सुरू आहे. पळतीये, फक्त पळतीये मी. आणि पण छान वाटतंय. अशा प्रकारे आमच्या हळदी कुंकवाची तयारी सुरू आहे. आणि उद्या डायरेक्ट प्रोग्राम कसा एक्झिक्युटिव्ह होतोय तेही तुम्ही बघा. चला मग आता जेवण करून घेते. 2च भाकरी बनवल्या कारण अहो बाहेरून खाऊन आलेत आज येताना.
थोडंसंच जेवायचंय त्यांना. आणि हो, मला ना तुम्हाला इकडे दाखवायचं होतं, एक सेकंद, मी जरा माईक गाणं बंद करते. Okay Google stop. तर ना पनीरचं मी राईस बनवला आहे आणि डीमार्टमधून मी मदर्स रेसिपीचा ना व्हेज बिर्याणीचा राईस आणला होता, सॉरी व्हेज बिर्याणीचा मसाला आणला होता, तर तो वापरून मी ना दाखवते. Google stop. Okay Google stop stop. Okay Google stop. Google स्टॉपच होत नाहीये. Okay Google stop. खुश झाली एकदाची. भात दाखवते मी तुम्हाला. हा मसाला मी यूज केलाय फक्त मदर्स रेसिपीचा vegetable biryani ready to cook. आणि ना घेताना ना मी बघितलंच नाही की हा रेडी टू कुकवाला मसाला आहे. मला असं वाटलं आपला तो जो सुहाना एव्हरेस्टचा जो मसाला असतो ना बिर्याणीचा, तशा टाईपचा असेल, पण हा ॲक्च्युली ओला मसाला आहे. मी थोडासा वापरला, हे बघा, हा ओला मसाला आहे. हा पण भात मात्र ना टेस्टी बनलाय. थोडासा खाल्ला यामधला. पनीर घातलंय मी भरपूर सारं आणि काजू घातलेत आणि थोडेसे वाटाणे, मिरची आणि बाकी हा मसाला वापरला, तर टेस्टी झाला हा. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा, कोणी वापरलाय का असा मसाला. वन इझी स्टेप. आणि मिरचीचं दिलं इथं मीडियम आहे म्हणून, तर नाही आहे, बिलकुल तिखट नाही आहे. चला जेवण करून घेतो आम्ही.
जेवण झाल्यानंतर इकडे मी दुधाची साय ओढत होते, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं हे की आमच्या एरियामध्ये किती चांगल्या क्वालिटीचं दूध मिळतं, अगदी कंट्री डिलाईटपेक्षाही चांगल्या क्वालिटीचं. एक आठवड्यामध्ये इतकी सारी साय साचते आणि खूप सारं तूप बनतं याच्यापासून. यानंतर लगेचच मी भांडी धुवायला घेतली आहेत आणि हे रोजचंच रुटीन आहे. जेवल्यानंतर जर का थोडासा जरी आराम झाला तर भांडी धुवायला नंतर कंटाळा येतो आणि तसंच आहे ओट्या बाबतीतलं. तर जेवण झाल्या झाल्या मी पटकन भांडी आणि ओटा आवरून घेते, मग खूप बरं वाटतं, मनाला शांतता मिळते क्लिनिंग झाल्यानंतर आणि काम पण होतं पटकन.
चला निघालोय आता आम्ही प्लांट्स घ्यायला. हा बिझनेस कधी चालू केला? हे केपी मधले नवीन.
40ला एक आहे, 40ला एक.
नाही नाही नाही, ऐका ना, एवढा मोठा बिझनेस चौघांनी मिळून चालू केला. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. ए पण छान दिलेत त्यांनी झाडं, ताजी ताजी दिलेत.
दिले नाही, आम्ही घेतले ते.
एवढी सगळी सिलेक्ट केली तू?
अगं मोठे मोठे द्यायला सांगितले मी त्याला. चार चार चक्कर मारतोय.
हे आहेत, हे आहेत ऑर्गनायझर, हे आहेत. झाडांचं काम यांच्याकडे होतं आणि छान आहेत. मला असं वाटत होतं कसे देत आहेत, पण चांगले दिलेत, ताजे आहेत आणि ना सिलेक्ट केलेत या पोरींनी.
हे सगळे मिळून 120 आहेत का प्रतिभा? हे 120 आहेत?
नाही, खाली पण आहेत ना.
Okay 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 okay. अशा प्रकारे चार चार फॅमिली मिळून आम्ही प्लांट्स घ्यायला आलो आहोत. प्लांट्स मात्र अगदी ताजे ताजे मिळालेत, छान. आणि पाहिलं तुम्ही, आता निघालोय, आता ते ठेवायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. उद्या संध्याकाळी पोडियम गार्डन वरती आमचा हळदी कुंकू असणार आहे, तर ते प्लांट्स खालीच ठेवायला लागतील, कारण इतके सारे प्लांट्स पुन्हा वरती घेऊन जा, खाली आणा. तर बघूया आता खाली लिफ्ट रूमच्या तिथे ठेवायचं बोलतीये प्रतिभा, आणि पुन्हा उद्या ते वरती चढवायचे. चांगलंच हळदी कुंकू व्हायला लागलेलं आहे आमचं. किती मोठं हळदी कुंकू आहे असं वाटायला लागले. बेस्ट शोधून काढलीस. इकडे एक गाडी आहे. Thank you. Plants घेऊन आलो. आता त्यांनी त्यामध्ये ना कोरडी माती भरली आहे, तर थोडंसं पाणी स्प्रे करून त्याला आता ठेवून द्यायचं असं ठरलंय. तर मी आणि रोहिणी आता पाणी घेण्यासाठी वरती आलोय. आता दाखवते मी तुम्हाला, छानपैकी स्प्रे मारून ठेवायचा म्हणजे उद्यासाठी छानपैकी प्लांट्स रेडी होतात. चला.
अशा पद्धतीने आम्ही प्लांट्स एकत्र सगळे ठेवले आहेत खालीच आणि जेंट्स लोकं याला मस्त पाणी स्प्रे करत आहेत, म्हणजे फ्रेश राहतील हे प्लांट्स सकाळपर्यंत. तर अशा पद्धतीने आम्हा मैत्रिणींच्या सगळ्याच हजबंडनी आमच्या हळदी कुंकवासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत केली आहे. आणि हे आहेत कल्पनाचे मिस्टर आणि माझे मिस्टर, त्यांना तर तुम्ही ओळखताच. तर जे काही मी गुलाबाचं फूल बनवलं होतं आणि जी काही फ्रेम आहे ज्यावरती एक कोट आम्ही दिला होता शीतलच्या बाबांना लिहून, आणि तो त्यांनी त्यावरती त्यांच्या सुंदर अक्षरात लिहिला आहे. आता बाकीची फ्रेम मात्र इकडे डेकोरेट करतायत माझे मिस्टर आणि कल्पनाचे मिस्टर. अशा प्रकारे तुम्ही पाहिलं की किती जणांचा हातभार आमच्या हळदी कुंकवासाठी लागला आहे. चला तर मग याच पॉझिटिव्ह नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.